सलमान खानच्या नवीन कॉन्ट्रोवर्सीमध्ये त्याच्या एका स्टेटमेंटमुळं पूर्ण पाकिस्तान भडकून उठलंय. तर रिसेंटली झालेल्या जॉय फॉरम इव्हेंट जो सौदी अरेबियामध्ये होता, तिथं सलमान खानच नाही, आमिर आणि शाहरुख खान पण होता. आणि जेव्हा सलमान खान स्टेजवरती भाषण द्यायला आला, तेव्हा त्या भाषणामध्ये असं म्हटलं, सौदी अरेबियामध्ये पाकिस्तानवरून, बलुचिस्तानवरून, अफगाणिस्तानवरून लोक आहेत, तिथे मेहनत करतात. आता तिथं झालं असं की पाकिस्तान बलुचिस्तानला वेगळा देश मानतच नाही. एवढ्या एका स्टेटमेंटमुळं पाकिस्तानच्या शहबाज शरीफ सरकारने सरळ सरळ सलमान खानला आतंकवादी घोषित करून टाकलं. तिथल्या गृहमंत्र्यांनी तर अँटी टेररिस्ट ॲक्टमध्ये सलमान खानला चौथ्या शेड्यूलमध्ये टाकून दिलंय. चौथं शेड्यूल हे नेमकं असतं तरी काय? चौथी शेड्यूल एक अशी लिस्ट असते ज्याच्यामध्ये दहशतवादी, आतंकवादी, टेररिस्ट ह्यांच्यावरती कंटिन्यू वॉच ठेवून असतात, त्यांच्यावरती एक संशय असतो, ह्यांना ट्रॅव्हलिंग बॅन असते, पण प्रॉपर्टी ती पूर्ण सीज केली जाते आणि त्यांच्यावरती लिगल कारवाई पण होऊ शकते. इकडे पाकिस्तान सलमान खानच्या विरोधात कडक कारवाई करते, इकडे बलुचिस्तानचे लीडर सलमान खानला फुल सपोर्ट करतात. बलुचिस्तानच्या एका लीडरने तर असं म्हटलं की सलमान खानच्या ह्या स्टेटमेंटमुळं सहा करोड बलूचच्या मनामध्ये एवढा आनंद आहे, ॲटलिस्ट बाहेरच्या लोकांना एवढं तरी कळेल की बलुचिस्तान एक वेगळा देश आहे. या स्टेटमेंटमुळं पाकिस्तानने सलमान खानला टेररिस्ट घोषित केलं. आता ह्याला बालिशपणा म्हणावा की काय, तुम्हीच आता कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.